भाद्रपद महिन्यात श्री गणपती पाठोपाठ गौरीचे आगमन होते. माहेरी आलेल्या गौरीचे घरोघर उत्साहात आणि जल्लोषात स्वागत केले जाते. जेल रोड परिसरात साने गुरुजी नगरात कैलास महाले यांच्या निवासस्थानी सोन्याच्या पावलांनी गुरुवारी गौराईचे आगमन झाले. मंत्रघोषात त्यांची प्रतिष्ठापना झाली. शुक्रवारी गौराईसोबत पै पाहुण्यांसाठी सुग्रास भोजन होते. यावेळी यथासांग पूजा होऊन धूपारती ओवाळून.
गौरी उत्सवाबाबत वीरेंद्र कैलास महाले, सुवर्णा महाले, माहेरी आलेली कन्या कीर्ती महाले यांनी माहिती दिली.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आमच्या घरी गौरी गणपतीचं आगमन झालं आहे आणि नेहमीप्रमाणे यावर्षी फार आनंदात आणि उत्सव सोहळ्यात एकदम त्यांचं इथे आगमन करून त्यांचं नेहमीप्रमाणे यावेळेस आम्ही गोकुळाष्टमीचं डेकोरेशन केलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही जन्माष्टमीचा देखावा साजरा केला आहे. त्याच्यामध्ये गोकुळाष्टमी निमित्त आम्ही नंदलालचं इथं आगमन झालंय व त्यांना महालक्ष्मी झोपड्यात बसून झोका देत आहे असा एक छोटा देखावा साजरा केला आहे.
प्रसन्न वाटतं 3 दिवस गौरी गणपती असले का, आणि कधी 3 दिवस संपून जाते ते बी कळत नाही. आज झालं, उद्या लगेच शेवटचा दिवस, म्हणजे इतकं प्रसन्न का ते आल्या बी आणि चालल्या बी तर कळत पण नाही अगदी, आणि सगळं व्यवस्थित होतं एकदम.
लहान असल्यापासून आई वडील महालक्ष्मी बसवता, म्हणजे हा लहान याच्याच नवसाच्या आहेत त्या सगळ्या. पण माझं का काय माहिती, हे महालक्ष्मीपासून माझं माय म्हणजे सासरी माझं मनच नाही लागत. मला असं होतं मी कधी जाणार माहेरी, हे गेलं येऊ नाही तर नाही येऊ, पण माझी इच्छा असती मला इथे यायचं म्हणून देवीचं करायला.
या प्रसंगी हर्षवर्धन उदावंत, अश्विनी माळवे, विकास माळवे, वाघ परिवार, मैन परिवार उपस्थित होता. NCN न्यूजसाठी अभिषेक ताकटे, नाशिक रोड.